मुंबईमधून एक मोठी बातमी आपल्या समोर येते आहे. पोर्शे अपघातातील अल्पवयीन मुलाला तात्काळ मुक्त करा, हायकोर्टाचे आदेश. पुणे कल्याणीनगर पोर्शे कार अपघात प्रकरणातील अल्पवयीन आरोपीला हायकोर्टानं मोठा दिलासा दिलाय. जामिनानंतर पुणे पोलिसांनी पुन्हा ताब्यात घेणं कायदेशीर नसून बालसुधार गृहाच्या कस्टडीतून तात्काळ मुक्त करण्याचे निर्देश मुंबई उच्च न्यायालयाने दिले आहेत. मुलाची आत्या पूजा जैन हिने हेबियस कॉर्पस अंतर्गत दाखल केलेली याचिका हायकोर्टानं स्वीकारली आहे. मुलाला आत्याच्या ताब्यात देण्याचे निर्देश जारी केले आहेत. न्यायमूर्ती भारती डांगरे आणि न्यायमूर्ती मंजुषा देशपांडे यांच्या खंडपीठाने निर्णय दिलाय. 19 मे रोजी पुण्यातील कल्याणी नगर चौकात भरधाव येणाऱ्या पोर्शे कारखाली चिरडून 2 जणांचा जागीच मृत्यू झाला. या प्रकरणी गाडी चालवत असलेल्या अल्पवयीन मुलाच्या आत्तेनं पुतण्यासाठी हायकोर्टात हॅबियस कॉर्पस याचिका दाखल केली होती. जामीन मिळाल्यानंतरही पुणे पोलिसांनी चुकीच्या पद्धतीनं मुलाला डांबून ठेवल्याचा आरोप या याचिकेत करण्यात आला आहे. मुलाची आत्या पूजा जैन यांनी हॅबियस कॉर्पस अंतर्गत दाखल केलेली याचिका हायकोर्टानं स्वीकारली आहे. अल्पवयीन मुलाला आत्याच्या ताब्यात देणार आहेत. मुलाचे आईवडील आणि आजोबा सध्या पोलिसांच्या कोठडीत आहेत, त्यामुळे मुलाला आत्याच्या ताब्यात देण्यात येणार आहे. Bureau report, SBN Marathi, Mumbai.